नमस्कार. विज्ञान धर्मविश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. ध्रुवं कश्चित् सर्वं सकलमपरस्त्वध्रुवमिदं परो ध्रौव्याध्रौव्ये जगति गदति व्यस्तविषये समस्तेऽप्येतस्मिन् पुरमथनतैर्विस्मित इव स्तुवै जिह्रेमि त्वान्न खलु ननु धृष्टा मुखरता. हे पुरमथन, हे संबोधन आहे. पुर म्हणजे तीन पुरं जी आहेत, आपण त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणतो ना, शंकराने तीन पुरांचा नाश केला. मथन म्हणजे नाश करणार, हे पुरांचा नाश करणार हे त्रिपुरारी. ध्रुवं कश्चित सर्वम सकलम म्हणजे काय, कोणीतरी म्हणतं की हे जगत ध्रुवम आहे, शाश्वत आहे, अध्रुव आहे म्हणजे अशाश्वत आहे, उत्पत्ती विनाशरहित आहे असं कोणी कोणी म्हणतं. कोणी कोणी म्हणतं हे जगत अशाश्वत म्हणजे नष्ट होणारं पण आहे, नित्यानित्य, द्रव्याद्रव्य म्हणजे नित्य अनित्य. असं कोणी म्हणतं की विश्वातील काही पदार्थ हे शाश्वत आहेत, काही पदार्थ हे अशाश्वत आहेत, काही गोष्टी चिरकाल टिकणाऱ्या आहेत, काही नश्वर आहेत. समस्ते अपि एतस्मिन तैः विस्मित इव. विस्मित म्हणजे आश्चर्याने थक्क होऊन गेलेलो आहे मी, का होऊन गेलेलो आहे मी असा आश्चर्यचकित. समस्ते अपि एतेस्मिन, या सगळ्यांचं हे असं दुटप्पी बोलणं ऐकून मी अतिशय विस्मयचकित झालेलो आहे. मला समजत नाही की नक्की जग कसं आहे, शाश्वत आहे, अशाश्वत आहे, कसं आहे. परंतु मला तुझी स्तुती करण्याची लाज वाटत नाही. स्तुवै जिर्हेमि त्वां न खलु, मला अजिबात तुझी स्तुती करण्याची लाज वाटत नाही. जग कसंही असलं, तूही शाश्वत अशाश्वत असलास, तू कसाही असलास तरी मला तुझी स्तुती करण्यास कुठलीही लाज वाटत नाही. न खलु ननु धृष्टा मुखरता, मुखरता म्हणजे वाचाळता, ही माझी वाचाळता म्हणजे माझा उद्धटपणा आहे. म्हणजेच मी हे जास्ती काही कमी जास्ती बोलतो हा माझा उद्धटपणा आहे असं समज, परंतु तरीही हे शिवशंकर हे त्रिपुरारी, मी तुझी स्तुती करणारच. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.